सोडू का?
नको आता. नको शुभा.
वरने नाही, त्याने पिशवी आणली.
सोडा आता, सोडा.
पायाला कसं काय?
येऊ का? कुठून येऊ? इथून येऊ?
हा, इथे इथे.
आहे ना जागा?
हा, आहे ना.
दाबला वे?
पाय वर घे.
लय वेळ दाबला.
हा. तर दाबलं असतं प्रॉपर मधनं डायरेक्ट पूर्ण लाईन मारलं.
सोडू का?
नको आता. नको शुभा.
वरने नाही, त्याने पिशवी आणली.
सोडा आता, सोडा.
पायाला कसं काय?
सोडा, मी आहे ना इथं.
विशू, पाय वर.
अहो सोडा सोडा.
सोडतोय.
अहो बिंदा दादा, मी आहे ना इथं, सोडा तुम्ही. तो उभाच राहून बसणार, कारण काय झालं माहितीये का, आता तो घाबरलाय ना अटॅक करण्यासाठी, म्हणजे आपल्यावरती अटॅक करण्यासाठी. तर म्हणजे दाबलं कसं काय? इथून चालला होता का तो?
हो, वरनं दाबला आम्ही.
अच्छा, वरून दाबला का?
तुम्हाला काय नाही करणार का?
तर नागाला दाबून धरला आणि हालचाल समोर झाली की तो असा फणा काढतो मित्रांनो. तर मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आता चिडलेला आहे तो, त्याच्यामुळे तो आवाज करतोय, बघू शकता तुम्ही. तो खूप असा मोठा साप आहे. तर पिशवी सेट करूया आणि मग आपण त्याला काय करू, पॅक करूया. रेस्क्यू करून घेऊ जरा आता.
कोणती जातीचा नाग आहे?
हा नाग आहे, भारतीय नाग, इंग्लिशमध्ये कोबरा.
आपला ना, आपला भारतीय नाग.
हा, भारतीय नाग. किंग कोबरा आपल्या इथं नाही, किंग कोबरा आपल्या इथं नाही भेटत. नाही.
आपला नाग इंडियन नाग.
हा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर ते बघा ना किती फ्रेश आहे.
हा, आता. हॅलो. खालीच ठेवा त्याला, वर घेऊ नका.
विशू,
उठ ना.
अहो नाही काय करत ते.
नको.
तुम्ही करा तो.
भीती वाटते त्यांना.
झोपत नाही तो.
ऊन आल्यामुळे ते लय चमकतोय.
हा काय फक्त फुटकारे मारतो का?
हा, फक्त घाबरवतो.
आणि हा चावल्यावरती समजा जर का?
हा चावले हॉस्पिटलला जायला लागणार ना, विषारी साप आहे ना. विषारी असल्यामुळे हॉस्पिटलला जावंच लागतं.
शिफ्टीला झालं काय नाही करता येत त्याला.
नाही, वरती येतो ना.
हा ना, आम्हाला वाटलं बरं नाही.